नमस्कार. आजही बघा आपल्या दोन शेळ्या आणि एक बोकाड घेऊन बघा रानात म्हटलं आणा होती. घरी टाकलं होतं सकाळ सकाळी मी आज पिपरण टाकली होती. अकरा अकरा बारा दरम्यान टाकली होती. पाणी हे ठेवलं होतं वाड्यात. म्हटलं वरडा हिंडायची सवय आहे, म्हटलं चला येवा फेरफटका मारून आपल्या रानात खाती ती. बघा कशी खाते शेळी बघा. दोनच शेळ्या आहेत त्या. तर भावानं तुम्हाला सांगतो, दोन शेळ्याच्या पुन्हा एकदा राज्य उभा करणार बघा. नाही दहा शेळ्या पहिल्या होत्या तशा करणार. आयला बघत राहा तुम्ही फक्त. ह्या दोन शेळ्याच्याच दहा बारा शेळ्या करणार. ही दोन शेळ्या लय लय तंडून तंडून ठेवली त्या. माझी मला माहित आहे ही दोन शेळ्यासाठी कसं व्यापाऱ्याला फुलवलं होते ना. व्यापाऱ्याला काय शेवटी आणि स्वस्तात भेटले म्हटल्यावर ना काय अडचण आहे का? पैसे घेऊन बसलाय. अरे पचत नाही ते एवढं लक्षात ठेवू. भावाचं खाल्लेलं कधी पचत नाही. तर तुझी तुला कळाय पाहिजे ती. तुला वाटतं काय मला शेळ्या राखा येत नाही का? अरे तुझ्या ईर्षीवर दोनाच्या चार, चाराच्या आठ नाही करना तर बघ. अरे आई सुद्धा म्हणली असेल आज, आज सणासुदीच आज बेंद्राच्या नेमक्या शेळ्या ऐकल्या. आधी मध्ये सुद्धा ऐकली नाही त्या आईन बेंद्राच्या लागा जनावराचा सण लागा आज. आणि सणा सणासुदीच तू आज लक्ष्मी घालवलीस. आणि तुझी लक्ष्मी घेतली का? लक्ष्मी फिरती लक्ष्मी असते एवढं लक्षात ठेव. आज तुझ्या हातात आहे ते दुसऱ्या हातात आहे. ही ध्यानात असू दे म्हणजे झालं. लय दिवस हे होत नसतं या, किती जरी तू हे केलं तरी. तुला आता तेवढा आनंद वाटत असेल, बंडल आल्या का तुला आनंद वाटत असेल, पण ते क्षणिक आहे. अरे लय त्याला हे करावं लागते, एवढं सोपं नाही. तू चार दिवस फक्त जा हर जा जा चार दिवस फक्त लागा तुझ्या हातात दिलं. चार दिवस आठ दिवस वेगळा राहिलास तर होत्याचं न होतं करून टाकलं. तू दहा दहा वर्ष कसं घर चालवणार र? शक्यच नाही तुझी आणि ती शक्यच नाही. लय लय भारी वाटत असेल तुला आता, जग जिंकल्यासारखं वाटत असेल, पण लय अवघड आहे. हर लय अवघड आहे ती. ही जीवन वाटतं एवढं सोपं नाही, कळलं का? मला काय नाही, आईचं वर्ण तुला आशीर्वाद चांगला लागेल बघ. आई सुद्धा वर्ण म्हणत असेल. आई तुला पहिलीच म्हणत होती हलम्या लय आतल्या गाठीच आहे, आणि आता वर्ण सुद्धा म्हणत असेल नेमक्या सणासुदी माझ्या शाळा ऐकल्या ह्यानं. पण पट्ट्यानं आईची लक्ष्मी टिकवून ठेवली आहे. दोन का म्हणना डाग ठेवले तर बोकाड काय माझी मी शनिवारात एकात आणलं होतं, पण आईची आठवण म्हणून दोन शेळ्या पट्ट्यानं जीवन ठेवलेत अजून. आणि नाही दोन आता चार. आता थोड्या वेळानं जाऊन बघ सहा वाजता मका बिका आज बिंदूर आहे. माझ्या दोन शेळ्यान बोकाड बघ कसं रांगावतो. चाळ बिळ आणतो गळ्यात त्यांच्या, पट्ट आणतो पट्ट, खाळ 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 वाजले पाहिजे माझ्या शेळ्यांच्या. बघ माझा नाद बघ नुसता. आता तीन पट्ट घेऊन येतो कंड, चाळ बिळ त्यात घुंगरू असलेलं. शेळ्या जरी सुटल्या तर खाळ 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 वाजल्या पाहिजे त्या. आता झालंय त्या शेळीला बोकाड झालंय, भविष्यात होईल की तिला पाठ. प्रत्येक पाठ राखत जाणार, एकात नाही कुठं आणणार कोणाची लक्ष्मी. पण हा ही लक्ष्मी टिकवून त्याची जी पिल्ली झाली ती बोकड तेवढी विकणार आणि पाठी सगळ्या सगळ्या राखणार. ओक कशा हिंडते ती माझी लक्ष्मी, कळलं का? अरे माझ्या भोवतानी हालत नाही. कुत्र सुद्धा आहे. ओक ओ कुत्र सुद्धा आहे. तुला वाटत असेल माझ्या, पण नाही, मी माझ्या आईचं स्वप्न कधीच हे होऊ देणार नाही. दोनाचा नाही खंडवा होऊन देना तर बघ, त्याला म्हणते ती बहादर, एवढं लक्षात ठेवू. तू पैशा पैशाला हापापलेली आहे अवलाद आहे तुझी, पैशाला हापापलाय. तुला कधी आयुष्यात पैसा बघायलाच भेटला नाही रे. तुला बंडल कधी बघायलाच भेटला नाही, कधीच बघायला भेटला नाही. आणि तू किती दिवस चटणीचा व्यवसाय चालवतीस माझ्या जीवाव, माझ्या ईर्ष्येव किती दिवस चालवणार आहेस तू? मला माहित आहे. अरे देववरनं ब- तू किती बिन कष्ट करतो मी नवरा बायको. असं तुम्ही एकाला एक एकाला एक करू नका. जे खरं आहे ते खरं म्हणा, वाईट आहे ते वाईट आहे म्हणा. त्यानं लय गबाळ हाणलंय, पब्लिक म्हणते ना त्यानं लय गब गबाळ हाणलंय. अरे कशाचं गबाळ हाणलंय र? आजपर्यंत सगळे प्रामाणिकपणे करत आलो. काय कमी केलं त्याच्या पोराला, कमी केलं का काय कमी केलं? पण हिथून पुढं नाही. सकाळीच सांगितलंय त्या पोरांना बिरांना, अजिबात माझ्या पोरात यायचं नाही. हा काय करायचंय म्हणायचं लोकांनी काय मला शिवे देऊ दे, निल्या हरामखोरा नालाय काय म्हणू द्या, मला काय फरक पडत नाही. पण मी आता इथून पुढं घासातला घास एक एक सुद्धा घास त्या लेकराला देणार नाही. आजपर्यंत म्हणत होती जाऊ दे आपली जायती, माया येत होती लेकरांची, पण आता नाही. ती पोरग एवढं एवढं नाही पैशाचं बंडल घेऊन बसलो होतो काल.
ती पोरग एवढं एवढं नाही, पैशाचं बंडल घेऊन बसलो बाप्पा हातात ना सकाळी. अरे काय लागा, तुम्हाला पैसा कधी बघाय भेटला नाही, बाप तसा बेटा आहे ना. काय नाही, माझी मला मस्त सगळं चांगलं, माझं माझं मस्त सगळं चांगलं होतंय माझं, काय अडचण नाही. आणि जी वाईट वाईट लोक सपोर्ट करते ती कोण पण असू ती, त्यांना सपोर्ट करणार जे आहे ते का, त्यांना फक्त हेच बघायचं होतं, तमाशा बघायचा होता फक्त. आणि ती झाला त्यांच्या मनाजोगा झाला आणि केला हे ना पण केला, पण तुला शंभर टक्के शंभर टक्के तुला हे होणार, पश्चात पश्चाताप होणार त्या गोष्टीचा. आज मी जे बोलतोय का ते भविष्यात तू फक्त एका रुपयासाठी तू हे होत बसणार का. आज तुला मुख्य जनावरात हे लागलंय सणासुदीच, सणासुदीची तू लक्ष्मी घालवली आहे. अरे मुख्य जनावर म्हणजे दारातली लक्ष्मी आहे. अरे आईवर किती संकट आली असतील आपल्या, किती संकट आली असतील, विकली का तिनं? अरे लोकांच्या बांधाला जाऊन जगवलं फक्त ह्या शेळ्याच्या जीवावर. मला फक्त तू कुणाकडून बी पैसे उसणं घ्याय पाहिलं होतं, काय बिन करायला पाहिलं होतं, पर दारातली लक्ष्मी हलवाय नाही पाहिली होती सणासुदीची. आणि तुला ऑप्शन होता, असं बिन काय नाही की तुला तुला एवढी मोठी रकमेची काही गरजच नव्हती. तुला ऑप्शन ठेवला होता, करडं होती चार पाच बोकडं, दोन तीन पाटी होती, आठ करडाच किती पैसे आला आणि तू फसलाच. तू ऐंशी हजार म्हणतोय का, ऐंशी हजार जर दिली असती ती फसला असतो. तुझं ते व्यापाऱ्यानं किती कट करून घेतला आता ह्या बोकडाचं शेळीचं काय माझी मला माहित नाही, पण तू फसलास, लय तोट्यात दिलीस तू. तुला व्यवहार ज्ञान नाही, मुळात तुला ज्ञानच नाही. या ही मुक जनावर सुद्धा वराडतंय आज, सैरा वैरा झालंय त्याच्या बनी बाळा आज तो घालवल्यास कोण असेल ती. ही तीन शेळ्या किती अपदा करायला लागली, कशी पळती ती बघा. रोज खांडव्यात हिंडलेली आज तीन शेळ्या सवय लागूस तर जरा अपदाच करणार आहे ती, काय नाही. पण मी जी बोलतोय तुला लय मोठा पश्चाताप होणार आणि होणारच.